प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या एकोणीस जूनच्या भागामध्ये मुक्ताने सावनीचा मोबाईल घेऊन त्याच्यामधला व्हिडिओ डिलीट करण्याचा जो काही प्रयत्न केलाय, त्यानंतर मग आता सावनीच्या हातात काहीच उरलेलं नाहीये आणि इथूनच खरी सुरुवात झाली ती म्हणजे घरात इंद्रा आणि स्वाती दोघीजणी खूप अस्वस्थ असतात, कारण अजूनही मुक्ता आलेली नसते आणि अजून तिला शोधायला गेलेले लक्की आणि दोघंही जण गायब असतात सागर. त्यामुळे इंद्रा चिंता करत असते आणि ती सांगत असते, सागऱ्याचं ठीक आहे, त्याची मानसिक स्थिती ठीक नाहीये, तो मुक्ताला शोधतोय, पण लकी लकीने फोन करून काय कर सांगायची गरज नाही का, पण त्याला कळतच नाहीये ना की आईला काय वाटत असेल, आईची काळजी त्याला समजतच नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे म्हणजे खूपच अस्वस्थ असलेली स्वातीसुद्धा कंटिन्युअसली कॉल करत असते, काय झालंय काय झालंय, कुणालाच काही कळत नसताना इकडे अचानकपणे लकी आणि सागर येतो. लकी सागर आल्यावरती स्वाती म्हणते, काय झालं, कुठे आहे मुक्ता? त्यावरती सागर म्हणतो, आम्ही सगळीकडे शोधलं पण ती कुठेच मला दिसली नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच सांगायला लागता सागर की मी तिला कॉल लावतो. सागर कॉल लावायला निघतो तर कॉल लावत असताना रिंग वाजते आणि दारातच मुक्ता असते. मुक्ता दारू प्यायल्याची ॲक्टिंग करत आत येते आणि मुक्ताला त्या अवस्थेत पाहिल्यावरती सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो, कारण मुक्ता कधीही दारू वगैरे काही पित नाही आणि असं काही करत नाही. आणि त्यावरती मुक्ता लडखडत आत येते, सागर तिला सावरतो. मुक्ता आता त्याला बाजूला ढकलते आणि सगळ्यांना पेढे वाटायला लागते. मुक्ता पेढे वाटत असताना सागर म्हणतो, काय चाललंय, हे पेढे का वाटताय तुम्ही? यावरती मग आता मुक्ता सांगायला लागते, कारण तुमच्या मुलीच्या आयुष्यामध्ये असलेली खूप मोठी धेंड बाजूला झाली ना, म्हणजे तुम्ही तर तिला शिव्या शापच देत राहिलात, पण नियतीने तिला तर तुमच्या आयुष्यातून लांबच केलं असेल. आज तुमच्या आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा हा क्षण असेल ना, आणि त्यामुळे तो क्षण तुम्ही एन्जॉय करा. माझ्या मिहूने फक्त काय मागितलं होतं, मी माझ्या मिहूसाठी या घरामध्ये हक्काची जागा मागितली होती, पण इथे सुद्धा तुम्ही आता जसं कसे कावळे पिल्लाला टोचून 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 हे करतात, तसंच तुम्ही माझ्या आता मिहूला टोचून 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 टोमणे मारत होतात आणि तिची ही अवस्था केलीत. खरं सांगायचं तर माझ्या मिहूच्या मृत्यूला तुम्ही सगळे जबाबदार आहात. यावरती इंद्रा म्हणते, मला मान्य आहे की मी तिचा राग करायचे, पण तिचं असं काही वाईट व्हावं अशी माझी बिलकुल इच्छा नव्हती आणि तसं मी कधी इच्छासुद्धा करणार नाही. त्यावरती लकी म्हणतो, वहिनी अगं मी तर तिची काळजी घ्यायचो. यावरती आता इकडे सांगायला लागते मुक्ता, कोणीच काही बोलू नका, मला माहिती आहे ना तुम्ही सगळेजण तिचा किती राग करायचा ते, ती नुसती नजरेसमोर दिसली तर तिच्या अवस्थेला सगळे तुम्ही जबाबदार आहात, तुम्ही तिला मारलेत, माझ्या बहिणीची ही अवस्था तुम्ही केलीत. बरं इतकंच नाही तर तिच्या मुलाच्या सुद्धा मृत्यूला तुम्ही जबाबदार आहात, कारण तुम्ही तिच्या मुलाला पण शिव्या शाप द्यायला कमी नाही केलेली आहेत, तुम्ही तिच्या मुलाला सुद्धा शिव्या शाप दिल्या, मी हे कधीच विसरणार नाहीये. त्यावरती सागर म्हणतो, मुक्ता असं काय करताय, मी तर तिला सांभाळण्याचं वचन दिलं होतं ना. यावरती मुक्ता म्हणते, फक्त वचन देऊन काही होत नसतं, त्या बदल्यामध्ये माझ्या बहिणीचा बळी तुम्ही घेतलाच होतात ना, तिने मिहीरच्या आयुष्यातून निघून जावी म्हणून असं तुम्ही जबाबदारी घेतली होतीत ना तिची. हे सगळं सगळं मला माहिती आहे. तुम्ही जे काही वागलात ना तिच्याशी हे सगळं मला कळलंय. यावरती सागर म्हणतो, हे बघा तुम्ही सध्या बोलण्याच्या मनस्थितीत नाही आहात, चला तुम्ही आतमध्ये. तोपर्यंत सावनी बाहेर येते, हा सगळा तमाशा बघते. सावनी ज्या वेळेला तमाशा बघते त्याच वेळेला सावनीला लक्षात येतं की हे सगळं मुद्दामच मुक्ताने नाटक केलेलं आहे आणि नाटक करत इकडे आता मुक्ता मुद्दामच हे सगळं करत आहे. आणि ती विचार करते, वा मुक्ता वा, आज काय ॲक्टिंग केलेस, म्हणजे या सगळ्यामध्ये तुला तर अवॉर्डच द्यायला पाहिजे. असं म्हणत मुक्ता या सगळ्यामध्ये आता तिच्याकडे पाहते आणि सावनीला खूप आनंद होतो. मुक्ता रूममध्ये सागर घेऊन जातो, तिला वॉशरूममध्ये नेतो. इकडे तोपर्यंत आता सागर आणतो आणि हे बघा अजूनही तुमची मनस्थिती ठीक नाही आहे, तुम्ही आता इकडे बसा बरं. यावरती मुक्ता म्हणते, मी काहीही चुकीचं बोलत नाही आहे, मला सगळं सगळं समजतंय, तुम्ही माझ्या मिहूसोबत जे काही वागलात ना ते सगळं मला माहिती आहे. सागर म्हणतो, हे बघा तुमची मनस्थिती ठीक नाही आहे, चला. यावर मुक्ता म्हणते, अजिबात नाही, मला जाऊन बाहेर अजून सुनवायचं आहे. त्यावरती सागर मुक्ताचा हात धरतो, तिला वॉशरूममध्ये नेतो. वॉशरूममधून आता इकडे शॉवर चालू करतो, शॉवर खाली तिला आता उभं करतो, जेणेकरून तिची आता जी काही त्याला असं वाटत असतं की दारू प्यायलेली आहे ती दारूची नशा उतरेल. आता इकडे तो निघून गेल्यावरती मुक्ता त्या शॉवरच्या खाली उभी राहते आणि काय नक्की घडलं होतं किंवा मुक्ताने ही ॲक्टिंग कशी केली हे आपल्याला दाखवलं जातं. मुक्ता ज्या वेळेला आता अपार्टमेंटमध्ये एंटर करते तिच्या हातामध्ये दारूची बॉटल असते आणि आता ती ती दारूची बॉटल साईडला ठेवते आणि त्याच्यानंतर मग आता दारूच्या बॉटलमधून झाकणामध्ये थोडीशी दारू काढून घेऊन ती आपल्या स्वतःच्या अंगावरती शिंपडते. अंगावरती दारू शिंपडून ती आता दारू प्यायल्याची ॲक्टिंग करायला लागते, जेणेकरून तिला आता या सगळ्यामध्ये आपण दारू प्यायलोय हे भासवायचं असतं, म्हणून तोंड वेडं वाकडं वेडं वाकडं करत ती आता दारू पिते. बरं हे सगळं झाल्यावरती मग मात्र आता इकडे ती आतमध्ये येते, तोपर्यंत सागरचा तिला कॉल येत असतो. मग तिची ॲक्टिंग सुरू होते. ॲक्टिंग सुरू झाल्यावरती मग आता मुक्ता सांगत असते, सावनी आज तुझ्यामुळे तुझ्यामुळे मला आता या सगळ्यांच्या सोबत असं वागायला लागलेलं आहे. Sorry Sagar, sorry mummy, sorry स्वातीताई आणि सॉरी लकी, मी तुमच्यावरती असे घाणेरडे आरोप केले. मला माहिती आहे सागर, तुम्ही तर मिहिकाची सगळी जबाबदारी घेतली होती. मिहिकाला हक्क देण्यासाठी किंवा मिहिकाला सगळं मिळवून जे काही तिच्या हक्काचं आहे ते तुम्ही मला बोलला होतात, पण तरीसुद्धा आज मला तुमच्यासोबत हे असं वागायला लागते किंवा तरीसुद्धा आज मला हे असं करावं लागतंय, यासाठी सुद्धा एक कारण आहे. आणि त्यामुळे आता हे जोपर्यंत कोमलच्या आयुष्यामध्ये व्यवस्थित सगळं सेट होत नाही तोपर्यंत हे नाटक मला करायलाच लागणार. इकडे तोपर्यंत आता इकडे सावनी येते आणि काय झालं काय झालं इथे सगळं, हे सगळं काय चाललंय असं आता म्हणायला लागते. पण त्याच वेळेला मग आता इकडे लगेचच सावनीला कुणी भाव देत नसतं. सावनी म्हणते, काय मुक्ता का चिडले? आणि मुक्ता चिडले ना याला सुद्धा कारण आहे. तुम्ही सगळे मुक्तावरती रागवू नका, तिची बहीण गेले ना आणि तिच्या बहिणीच्या ती आता या सगळ्या मृत्यूला जबाबदार ती आपल्याला सगळ्यांना धरती आहे. त्यावरती मग आता सांगायला लागते लगेचच इकडे स्वाती नाही, सावनी तुझा काय संबंध, ती आम्हाला जबाबदार धरती आहे. सावनी म्हणते नाही, मी तिचे रिपोर्ट चेंज केले होते ना, म्हणजे मी खरं तर हे कोमलसाठीच केलं होतं, पण हे सगळं जे काही मी केलंय ना त्यामुळे ती माझ्यावरती पण चिडले. पण ठीक आहे, मला माहिती आहे ना की ती या सगळ्यामध्ये का चिडले. अहो तिच्या जागी कुणीही असतं तरीसुद्धा असं चिडलं असतं. कारण कसं आहे, तिच्या बहिणीच्या बाबतीत जे काही घडलंय ना त्यानंतर तिचं हे वागणं नॉर्मल आहे, त्यामुळे तुम्ही काही वाईट वाटून घेऊ नका. थोड्या वेळात तिचा राग निवळला ना की ती स्वतःहूनच येईल मग, असं म्हणत मग मात्र आता इकडे ती सावनीच्या बद्दल बोलत असताना इकडे इंदिरा म्हणते, ए चटक चांदणे, तू आम्हाला मुक्ताबद्दल सांगायची काही गरज नाही आहे. मुक्ता कशी हाय कशी नाही, कशी आहे वागते, आम्हाला सगळं सगळं माहिती आहे. तुझं तोंड बंद ठेवशील तर बरं होईल, असं म्हणत इकडे आता चांगलंच फटकारा देत आता इकडे इंद्राने तिला फटकारलेली असते. आणि स्वाती, लकी हे सुद्धा वहिनीबद्दल तू काही बोलावंस अशी तुझी अजिबात लायकी नाहीये किंवा तू काही बोलूच नकोस असं म्हणत तिला आता चांगलंच फटकारलेलं असतं. बरं हे सगळं होत असताना सावनी विचार करते, ठीक आहे, मला माहिती आहे की इतक्यात तरी मी काही मुक्ताची जागा घेऊ शकणार नाहीये, पण म्हणून म्हणून आता या सगळ्यामध्ये मी माझे प्रयत्न थांबवणार नाहीये. मुक्ता जितकी वाईट वागेल तितकीच मी चांगले वागण्याचा प्रयत्न करणार, असं म्हणत सावनी आता मुद्दामच नाटक सुरू करते. बरं इकडे रात्रीच्या वेळेला मुक्ता झोपी जाण्याची ॲक्टिंग करत असताना सागर तिच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि सागरला तिला होणाऱ्या त्रासाची पूर्णपणे कल्पना असते. आणि काही नाही, मुक्ता रागाच्या भरामध्ये हे सगळं बोलल्या आहेत, थोड्या वेळात तिचा राग शांत झाल्यावरती ती शांत होईल असं म्हणत सागर तिच्या डोक्यावरती हात ठेवतो आणि तिला झोपी लावण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत मुक्ता मात्र जागीच असते आणि मुक्ता जागी असते आणि तिचे डोळे उघडल्यावरती ती आता विचार करते, माफ करा मला सागर, म्हणजे मला हे सगळं ॲक्टिंग करावी लागत आहे. आणि त्यानंतर ती आता सांगत असते, सावनी हे सगळं तुझ्यामुळे माझ्या घरच्यांना मला जो काही त्रास द्यायला लागतोय ना त्या त्रासासाठी मी तुला कधीच माफ करणार नाहीये सावनी. आणि मग आता मुक्ता तिचा पुढचा प्लॅन सुरू करते. सावनीच्या मोबाईलमधून ती आता ते फुटेज किंवा तो आता व्हिडिओ चोरण्यासाठी येते. सावनीचा व्हिडिओ सावनीचा मोबाईल ती हातात घेते. बरं मोबाईल हातात घेतल्यावर तिचा पासवर्ड ती शोधायला लागते. ज्या वेळेला पासवर्ड शोधते तेव्हा सावनीला जाग येते आणि काय झालं, पासवर्ड हवे का तुला, हे बघ तुला हे कधीच मिळणार नाहीये. यावरती मुक्ता सांगते, का तू असं वागती आहेस? सावनी म्हणते, तू सागरच्या आयुष्यातून निघून जा, ते स्थान मला दे, नाहीतर कोमलला आयुष्यभर खडी फोडायला पाठव. मुक मुक्ता या सगळ्यामध्ये नक्की काय करणार पाहणं रंजक ठरेल.